जालन्याच्या भोकरदनमधील नांजा गावामध्ये वाळू माफियांनी एका घरावर हल्ला केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. वाळू माफियांविरोधात संबंधित व्यक्तीने आवाज उठवल्यामुळे हा हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे. नांजा गावाजवळच्या पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करण्यात येतोय. वाळू उपसा करून ते अवैधरित्या टाकलं सुद्धा जातं. त्याविरोधात आवाज उठवणाऱ्या एका नागरिकाच्या घरावर वाळू माफियांनी हल्ला केल्याचं बोललं जात आहे.
मी नंदू पाटील मोरे, राहणार नांदा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
याचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. या वाळू माफियांना भोकरदन तालुक्यामध्ये कोण अभय देतंय असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय.
मी नंदू पाटील मोरे, राहणार नांदा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आता बातमी आहे मुंबईतल्या कारवाईची. मुंबई एअरपोर्टवर 10 कोटींच्या कोकेनची तस्करी होत होती. महिलेनं शरीरामध्ये हे कोकेन लपवलेलं होतं. कोकेननं भरलेली कॅप्सूल गिळंकृत करून ती प्रवास करत होती. महिलेनं कॅप्सूल गिळंकृत केल्याचं तिनं कबूल सुद्धा केलेलं आहे. ब्राझीलवरून मुंबईमध्ये आलेल्या महिलेला आता अटक करण्यात आली आहे. तर मुंबई एअरपोर्टवर या संदर्भातली मोठी कारवाई करण्यात आली आहे. 10 कोटींच्या कोकेनची तस्करी ही पकडण्यात आली. एक धक्कादायक बातमी वसईमधनं आहे. वसईमध्ये एका 13 वर्षांच्या अल्पवयीन मुलानं 6 वर्षीय चिमुकल्या मामे बहिणीचा गळा दाबून आणि डोक्यात दगड घालून निर्दयीपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मामाच्या मुलीचे सर्वजण जास्त लाड करत असल्यामुळे आणि किरकोळ वस्तू घेऊन जात असल्यामुळे त्याचा मनात राग धरून त्यानं ही हत्या केली. पेल्हार पोलीस ठाण्याच्या अंतर्गत ही घटना उघडकीस आली. शिद्रा खातून असं या चिमुकलीचं नाव असून ती नालासोपारा पूर्वेच्या संतोष भवन परिसरामध्ये कुटुंबियांसोबत राहत होती. शनिवारी तिचा आतेभाऊ तिला खेळण्यासाठी जंगलात घेऊन गेला आणि तिचा गळा दाबून आणि डोक्यात दगड घालून तिची हत्या केली. मुलीच्या पालकांनी शाळेजवळील CCTV कॅमेरे चेक केले असता ही संपूर्ण घटना समोर आली. या प्रकरणी बेलदार पोलिसांनी विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलेलं असून अधिकचा तपास सुरू करण्यात आला आहे.
आमची जी काही तपास पथक होतं, त्या जे आरोपीची मुवमेंट होती ही मुव्हेबल मुवमेंट असल्यामुळे त्या त्या रूटवरचे जे रेल्वे पोलीस स्टेशन होते त्या रेल्वे पोलीस स्टेशनचे प्रभारी यांच्या संपर्कात राहून खांडवा पोलीस स्टेशनचे जे पोलीस स्टेशन प्रभारी, रेल्वे पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन प्रभारी आणि त्यांच्या पथक यांनी आमचा जो काही इनपुट डेटा दिला होता आणि त्या संशयित आरोपीचे जे काही CCTV footage दिले होते, त्याच्या आधारे त्याची ओळख निश्चिती करून त्याला ताब्यात घेण्यात आला. सायमल्टेनियसली आमचे पोलीस पथक आणि आमचे तपासी अधिकारी हे सुद्धा त्याच्यावर मागावर आणि ऑन the way होते आणि त्यानंतर त्याचा ताबा घेऊन पुढील तपास करण्यात येत आहे.